पाचोऱ्यात रात्रभर मुसळधार पावसाचा कहर, हिवरा नदीला पूर. सखल भागात पाणी शिरल्यामुळे वाहतूक विस्कळीत, नागरिकांना घराबाहेर न पडण्याचे आवाहन. Jalgaon जिल्ह्यात रेड अलर्ट. पूर परिस्थितीवर नजर ठेवण्यासाठी यंत्रणा युद्धपातळीवर सज्ज. pachora भडगाव तालुक्यात रात्रभर मुसळधार पावसामुळं पूरस्थिती निर्माण झाली आहे. हिवरा नदी आणि कोल्हा नाला धोक्याची पातळी ओलांडून वाहत असून शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी शिरले आहे. यामुळे वाहतूक विस्कळीत झाली असून नागरिकांच्या हालचालींवर बंधने आली आहेत. या गंभीर परिस्थितीचा विचार करून Jalgaon जिल्हा प्रशासनाने रेड अलर्ट जारी केला आहे. pachora नगरपालिका, महसूल विभाग, पोलीस प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन कक्ष यांनी आपली सर्व यंत्रणा सतर्क केल्या आहेत.
सर, प्रशासनातर्फे काय सूचना देण्यात आलेल्या आहेत?
पाण्याचा प्रवाह रात्रीपासून प्रचंड प्रमाणात वाढला आहे. हजारो क्युसेक पाणी अचानक वाढल्यामुळे पाचोऱ्यातील जनता वसाहत भागात पाणी घुसले आणि कृष्णापुरीतले हे दोन गल्ल्या आपण खाली केलेल्या आहेत. आणि नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की पाण्याचा प्रचंड अजून वाढणारच आहे, त्यामुळे आपली खबरदारी घ्यावी, पाण्याजवळ जाऊ नये, लहान मुलांना देखील आपण त्या ठिकाणी पाठवू नये, ही खबरदारी घ्यावी. कारण अजून पाऊस वरती सुरू आहे, पाण्याचा प्रवाह अजून प्रचंड प्रमाणात वाढण्याची मोठी शक्यता आहे. म्हणून सर्वांनी आपली जीविताची काळजी घ्यावी हे प्रशासनातर्फे आवाहन करीत आहे.
सरपंच, तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक तसंच आरोग्य विभाग यांना नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कामाला लागण्याचे आदेश देण्यात आले आहेत. धोकादायक परिस्थितीत नदी नाल्यांच्या काठावर गर्दी न करण्याचा इशारा नागरिकांना देण्यात आला आहे. नगरपालिकेच्या टीमकडून साचलेले पाणी काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांना तातडीनं मदत पुरवली जाणार आहे. प्रतिनिधी फकीरचंद पाटील, Adhunik Kesari, pachora.